आहे साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल क्वालिटी एज्युकेशन बेर गो सुरू संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल तालुका येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आणि या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूज वर पाहत आहोत येवला तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी व दरोडेखोरांनी धुमाकूळ घातला असून काल येवला तालुक्यातील कोळगाव या ठिकाणी दरोडेखोरांनी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला असून प्रतिकार करणाऱ्या वृद्धाला गंभीर जखमी केला आहे दिनांक सहा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास येवला तालुक्यातील कोळगाव या ठिकाणी चोरीच्या उद्देशानं आलेल्या काही अज्ञात चोरट्यांनी गाडीकर वस्तीवर दरोडा टाकला जबरी चोरी करण्याचा यावेळी प्रयत्न करण्यात आला यावेळी प्रतिकार करणाऱ्या कारभारी आनंदा गाडेकर वय पंच्याहत्तर यांच्या मानेला सुरी लावून चोरट्यांनी त्यांच्या ताब्यातील पैशाचे पाकिट ओरबडून नेले यावेळी प्रतिकार करणाऱ्या वृद्ध कारभारी गाडेकरांना दरोडेखोरांनी जबर मारहाण केली त्यांच्या मानेला हातापायाला गंभीर इजा झाल्या असून सध्या ते यवलातील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे या घटनेची माहिती यवला तालुका पोलिसांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन नाकेबंदी केली असून श्वान पाथकाला पाचारण करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे एस के नाईन यवला न्यूजसाठी प्रशांत कळंके येवला आम्ही आता त्यांचे जावई तिकडं नांदूरमधून तर आमचे शासरे येते कोळगावला त्याला रात्री नंतर एक वाजेच्या सुमारास त्यांना अन्य चोरट्यांनी त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या पाकिटातले जिथले पैसे काही होते ते चोर तो चोरट्यांनी लंपास केलेले आणि इतर दोन तीन ठिकाणी त्यांनी घरफोड केल्यास ते माहिती भेटलेली मग असं पण ते सदर कोणते आता गुन्हेगार आहे त्यांची लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी कारण अशा मताऱ्या माणसांना त्यांनी अशा पद्धतीत मारहाण करणे योग्य नाही त्याची लवकरात लवकर दखल घेतली गेली पाहिजे आम आमच्या नातेवाईकांना चोरट्याने एवढं मारहाण केलेली आहे तेव्हा तत्काळ लवकरात लवकर लोकर, पोलिसांनी त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा आणि विनंती आहे बाबा मेहसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं ठिकाण विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला एक वेळ अवश्य भेट द्या त्रिमूर्ती कलेक्शन थिएटर रोड येवला